तुमच्या इंस्टाग्राम पेजला जे अ, तुम्ही बायो टाकलंय, तर त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणलं की टेस्ट आणि हेल्थ या दोन गोष्टी तुम्ही ब्लेंड करता.
राईट.
म्हणजे काय एक्झॅक्टली?
टेस्ट तर अ, आपली मराठी टेस्ट आहे ती आहे. म्हणजे ती मी म्हणत नाही की सगळ्यांनाच आवडेल, पण I think की आवडेल, मोस्ट ऑफ the पीपलला आवडेल. आणि हेल्थ अशा दृष्टीने मी म्हणते की आपण ह्याच्यात केमिकल्स काही वापरलेले नाही आहेत, प्रोसेसेस काही केलेले नाही आहेत. सो असं म्हणतात की अल्ट्रा प्रोसेस फूड तुम्ही खाऊ नका किंवा असं, त्या ह्यानी मी ते हेल्थ मेन्शन केलेलं आहे की तुम्ही बिंदास्त केमिकल फ्री, प्रिझर्वेटिव्ह फ्री घेताय, प्रोडक्ट घेताय.
ओके.
So that is the motto behind taste and health coming together.
अच्छा.
म्हणजे मी असं म्हणत नाही आहे की यात ऑइल नाही, ऑफकोर्स ऑइल आहे, पण that acts as a preservative.
हम्म.
बाकी अनहेल्दी त्यात काही नाही. खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, गरम मसाले आहेत. पण तेल हे थोडं मला प्रिझर्वेशनसाठी घालावं लागतं आणि अदरवाईज आपण एक दोन चमचे तेल त्यात घालतो असं.
हम्म.